madhuri हत्तीणीसाठी निघालेली पदयात्रा कोल्हापूरमध्ये दाखल झालेली आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात लाखोंचा जनसमुदाय सुद्धा यावेळी दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. याच जनसमुदायाची ही दृश्य आपण पाहतोय थेट कोल्हापूरमधून. अभूतपूर्व गर्दी पाहायला मिळते आणि सगळ्या समाजाचे हे लोक आज एकत्र आलेले आहेत. आमची madhuri परत करायची मागणी या व्यक्तीने केल्याचं पाहायला मिळतंय. सकाळी पाच वाजल्यापासून या पदयात्रेला सुरुवात झाली आणि जवळजवळ नांदणी ते kolhapur असा पंचेचाळीस किलोमीटरचा प्रवास या सगळ्या नागरिकांनी केल्याचं पाहायला मिळतंय. madhuri परत करा अशी मागणी ते जिल्हाधिकाऱ्यांकडे करणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवर madhuri हत्तीणीसाठी निघालेली पदयात्रा कोल्हापूरमध्ये दाखल झालेली आहे. या हत्तीणीला आणण्यासाठी बरेच प्रयत्न केले जातात. मुख्यमंत्री तर प्रयत्न करतातच आहेत, मात्र राष्ट्रपतींना सुद्धा मागणी केली गेलेली आहे, पंतप्रधानांना सुद्धा पत्र पाठवण्यात आल्याची माहिती आणि या एका हत्तीणीसाठी ही पदयात्रा लाखोंचा जनसमुदाय कोल्हापूरमध्ये दाटल्याचं पाहायला मिळतंय. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्या सोबत आहेत. शेखर, पंचेचाळीस किलोमीटरची पाच वाजल्यापासून सकाळी निघालेली आत्मक्लेश पदयात्रा, उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळतो या पदयात्रेला. जिल्हाधिकाऱ्यांशी काही बोलणं होणार आहे का? काय ताजे तपशील आहेत?
श्रद्धा, पंचेचाळीस किलोमीटरची ही पायी यात्रा करून या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये आता हे सगळे दाखल झालेले आहेत आणि आपण ही सगळी दृश्य पाहतोय. जवळपास वीस ते पंचवीस हजार लोक असतील असा अंदाज जो आहे तो या ठिकाणी व्यक्त केला जातोय. मात्र सध्या आपण हा सगळा परिसर पाहतोय, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आजूबाजूचा परिसर आहे तो पूर्णपणे वेढला गेलेल्या जनसमुदायानं. आता देखील ही सगळी गर्दी जी पाहतोय ती एकच मागणी करताना पाहायला मिळते की madhuri हत्ती जी आहे ते आम्हाला या ठिकाणी परत मिळावी.
हम्म
या ठिकाणी राजीव शेट्टी जे आहेत ते जनसमुदायाला संबोधित देखील करताना दिसत आहेत. त्या ठिकाणी ते गंभीर आरोप देखील करतायत की वनतारा ही संस्था रजिस्टरच नाही, ती अस्तित्वातच नाही अशा पद्धतीची माहिती त्यांना मिळाली. त्यामुळं एकंदरीतच madhuri हत्तींनी संदर्भात ती मागणी देखील करताना दिसत असले तरी दुसरीकडे वनतारावरती देखील आता गंभीर आरोप ते करताना दिसत आहेत. त्यामुळं एकंदरीतच madhuri हत्तीन परत मिळवण्यासाठी जो लढा या सगळ्या नांदणीवासी आणि कोल्हापूरवासींनी आता सुरू केलेला आहे, आजची पदयात्रेच्या माध्यमातून त्यांनी ही मागणी केलेली आहे.
हम्म हम्म
ही मागणी आता कशा पद्धतीने पूर्ण होणार हे पाहणं गरजेचं आहे. मात्र या संपूर्ण पार्श्वभूमीवरती जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.
अगदी
कुठल्याही पद्धतीने कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याची देखील खबरदारी जी आहे ती घेतली जाते.
त्याची काळजी सुद्धा पोलीस घेत आहेत. हो, जिल्हाधिकारी कार्यालयाचं हे प्रांगण आणि याच प्रांगणामध्ये लाखोंचा जनसमुदाय सध्या दाखल झालेला आहे आणि आमची हत्तीण आम्हाला परत करा हीच भूमिका या सगळ्या पदयात्रेकरूंची पाहायला मिळते. शेखर, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.